हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा जो नवीन सिलेबस आलेला आहे त्यामध्ये 3.2 Vehicles, Vehicles म्हणजे काय तर वाहनं, तो चॅप्टर आज आपण पाहणार आहोत. या चॅप्टरमध्ये काय आहे? Look, listen and show. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे? तर इथे एक रेल्वेची आगनगाडी दिसत आहे, परत इथे बरं ट्रॅक्टर आहे, इथे रिक्षा आहे, सायकल आहे, कार आहे, परत एक रिक्षा आहे, बस आहे, वरती हेलिकॉप्टर आहे, इथं एक होडी आहे, शिप म्हणजे जहाज, इथं एक शिप आहे, वरती इथं एरोप्लेन आहे. हे सगळं ह्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. तर आपल्याला खाली याचीच नाव दिलेली इथं, ते आता आपण एकदा वाचूया. फक्त वाचायचेच आहेत, काय नाही करायचं बाकी या चॅप्टरमध्ये, फक्त नाव वाचायचे. 1 नंबरला काय आहे ते ही कार, 2 नंबरला काय आहे ही बायसिकल, 3 नंबरला काय आहे बस, बस म्हणजे बस, VAN van, BOAT boat म्हणजे जहाज, बोट म्हणजे काय तर ती होडी, AEROPLANE aeroplane, aeroplane म्हणजे काय तर विमान, TRAIN train म्हणजे काय रेल्वे, HELICOPTER helicopter, helicopter म्हणजे काय तर हेलिकॉप्टर जे आकाशात वरती उडतं. त्याच्यानंतर खालच्या ओळीला काय इथं MOTORCYCLE motorcycle, motorcycle म्हणजे काय तर गाडी आपली 2 चाकाची. TRACTOR tractor, tractor म्हणजे tractor. SHIP ship, ship म्हणजे काय तर जहाज. AUTORICKSHAW auto rickshaw म्हणजे काय तर रिक्षा. आता पेज पलटा, पुढच्या पेजवर काय ते पाहूया. आता इथं काय आहे? B listen and enact. At the bus stop. At the bus stop म्हणजे काय तर बस स्थानक असताना तिथं काय काय होतं ते आता आपण पाहणार आहोत. ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे? तुम्ही गावाला जाता ना तुमच्या मम्मीसोबत पप्पांसोबत, रिक्षावर गेल्यावर काय दिसतं, सॉरी स्टँडवर गेल्यानंतर काय दिसतं तुम्हाला तिथं? हे काय दिसते? इथं गाडी दिसती, इथं सगळ्या बस लागलेल्या इथं, हे काही बसण्यासाठी जागा आहे लोकांना, इथं काहीतरी लोक खायचं विकते, ते कुणाला भूक लागली तर घ्यायचं. ही बाई काकडे विकते. हे बाबा काय म्हणतोय त्या बाईंला, अहो थांबा म्हणतोय का हिला म्हणतोय थांबा, का इकडं गाडी चालली त्या गाडीला म्हणतोय काय माहिती, पण थांबा म्हणतोय कुणाला तरी.
हे मुलं कसे छान छान नटून चालले त्यांच्या मम्मीसोबत गावाला. असंच बरंच काही या चित्रामध्ये दिसते. ते आता आपण खाली काय आहे ते पाहूया. आता ह्या पहिल्या चित्रामध्ये काय दिसतंय? हा एक मुलगा आहे आणि ही एक मुलगी आहे. तर आता यांच्या दोघांमध्ये काय संवाद होतोय, तर आता संवाद आपण पाहूया. ह्याचं नाव काय आहे? सागर. ह्या मुलाचं नाव आहे सागर. तो म्हणतो, हाय सविता. ह्या मुलीला म्हणतोय तो, हाय सविता. नंतर सविता काय म्हणती? हाय सागर. त्याच्यानंतर सागर काय म्हणतो 2 नंबरला? How are you. How are you म्हणजे काय, तर तू कशी आहेस. त्याच्यानंतर सविता काय उत्तर देते? सविता उत्तर देते, I am fine, मी ठीक आहे म्हणते. नंतर सागर काय म्हणतो? Where are you going. सविताला विचारतो, तू कुठे चाललीस? तर सविता काय सांगते? I am going to Nagpur. मी नागपूरला चालले आहे नागपूरचे संत्रे खायला. सागर काय म्हणतो पुढं? Who is with you. Who is with you म्हणजे काय, तुझ्यासोबत कोण आहे? सविता काय सांगते? माय मदर, माझी मम्मी माझ्यासोबत आहे. त्याच्यानंतर सागर काय म्हणतोय? ओके, हॅपी जर्नी, ठीक आहे, प्रवासाचा आनंद घे, मजेत जा. त्याच्यानंतर सविता काय म्हणते? Thank you, bye bye, ठीक आहे, मी जाते मजेत, तू पण जा आता, बाय बाय असं म्हणते. आता पुढं काय आहे पाहूया. आता इथं काय आहे? See, look and say. Look and say म्हणजे काय, तर पहा आणि म्हणा. HAPPY, happy. Happy म्हणजे काय? आनंदी. 2 नंबरला आहे GOING, going. Going म्हणजे काय, तर जाणे. JOURNEY, journey. Journey म्हणजे काय, तर प्रवास. BYE, bye. Bye म्हणजे काय, तर टाटा. FINE, fine म्हणजे काय, तर ठीक असणे. इथेच हा चॅप्टर संपलेला आहे. पुढचा चॅप्टर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.